तर वाजले सकाळचे 4:15 आणि आपण दिवा स्टेशनला आहे. आई सोडू गेले आमका माणसात आणि आमचो अमलो टाटा टाटा झोपला.
6 वाजता उठल्या उठल्या आता वाटेक लागला.
गौरी वगैरे इकडे, तर इकडे गौरी वगैरे झोपली आहे. सोनग्या बाय म्हणता आपल्या कुंडली का गावी. सो ऐक आकडे कोणा हां ओके असं छकुलिया. त्यानंतर त्यानंतर हय बाकीचे लोक सगळे अर्धी लोक काकी वगैरे बसली आहेत. सो दुसरी बोगी आणि कोणा अकडे ही फॅमिली आहे काय? मेवणी आणि भाऊजी. सुषमा फक्त मला दिसता, बरोबर दिसत नाही त्यासाठी ऑलमोस्ट फुला सगळी. माझ्या पण तोंडावर जा डायरेक्ट, या डायरेक्ट तोंडावर जा. ठीक आहे, बाकी सगळे तिकडे पण बसले. असं करताय, हे बघ, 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 हे बघा. चला सगळेजण पोचले आता घरी. वाजल्यात बरोबर 6, 5:45. सो चला, तर वाजले सकाळचे 4:15 आणि आपण दिवा स्टेशनला आहे. तिकीट काढायली आपली, ती तिकीट काढू जातो आपण. सो चला तिकडे जाऊया, तिकीट काढूया आणि आपण जाऊया आता गावाक. सो गावाक जाऊया. बाकी सगळे बसली आहेत आणि आपण काही तिकीट काढून परत जाता. मी तिकीट काढून रिटर्न येत होतं आहे. सो एखादी तिकीट राहिली मग परत जाऊया तिकीट काढू. आता तिकीट काउंटरकडे जाता, तिकीट काढता आणि नंतर येता. मग बघू कुठे कुठे कोण कोण काही काही बसले आहेत ते. सगळ्यांना सीट भेटले म्हणता सोनू. म्हणजे फक्त जाऊचं जा. 4 वाजता ओपन झाली, म्हणजे 4 वाजता याचे दरवाजे ओपन झाले. सो चला जाऊया, आधी पहिली तिकीट काढूया. आई सोडू गेले आमका माणसात आणि आमचो अमलो टाटा टाटा.
6 वाजता उठल्या उठल्या आता वाटेक लागला हो.
6 वाजता वाजले किती माहिती आहे? खरा 4:30 वाजले आहेत.
आता आमका हे सोडून गेलेले आहेत. हॅपी जर्नी.
हां विसरलो तो. सगळेजण बसले सगळे, तर आपण बसूया. काय बाबल्याक आम्ही सकाळीच उठवला, गाडी घालता आमका. तर बाकी सगळे इकडे.
बाय बाय हॅपी ए भाई बाय बाय.
इबो इबो एका बाबा विंडो दिला असतं की नाही. चाय आपण घेतला. सो आपण झोपला गौरी वगैरे इकडे, तर इकडे गौरी वगैरे झोपली आहे. सोनग्या बाय म्हणता आपल्या कुंडली का गावी. सो ऐक आकडे कोणा हां ओके असं छकुलिया. त्यानंतर त्यानंतर हय बाकीचे लोक सगळे अर्धी लोक काकी वगैरे बसली आहेत. सो दुसरी बोगी. आणि कोणा अकडे ही फॅमिली आहे काय? मेवणी आणि भाऊजी, मेवणी आणि भाऊजींची आई. सो इकडे थोडेसे आहेत. सो असं विषय. सो चला ऑलमोस्ट सगळे बसले आहेत. बाकीचे इकडे नंतर दोन आणि नंतर इकडे तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर लाईटी चालू केला. वाजले जवळजवळ किती 5:30. सो चला झोपले दोनच, तर एका उठू काय आता थोड्या वेळात.
ती रात्रीच जाते तिथे.
ही गाडी आता चालू झाली. ऑलमोस्ट खूपच गर्दी आहे, बघू शकता. काय दिसत नाही, चष्म्याने बघता मला दिसता, बरोबर दिसत नाही त्यासाठी ऑलमोस्ट फुल आहे गर्दी. चला 7:20 निघाली गाडी. सो चला आता पुढे जाऊया. तर ऑलमोस्ट झाली सकाळ 7:47, 7 वाजले आणि आपली गाडी थांबली आहे थोडी, काय माहिती. सो सकाळ बघा, एन्जॉय करा. थोडेफार उतरले लोक.
चाय चाय.
पण पोचलो बरोबर.
भेल कैरी मसाला आहे, भेल भेल.
माझ्या पण तोंडावर जा डायरेक्ट, या डायरेक्ट तोंडावर जा. तर काय मानगाव इल्याशिवाय काय हलत नाही वाटतं, सगळा एकदम तोंडावर जा. किती वेळ लागतो काय माहिती. आता 8:52 झाले, बघूया. वयात आपण उतरलो सांगितल्याप्रमाणे अजून यायचा गाडी <laughs> छकुली आमचा या. सो बाकी सगळी हयत. बसली आहे का ती? खया खया काकी खया?
इकडे या.
हां बस बस.
या वांगी मिरची घ्या
आता बाकीचे पुढे बघूया कोण कोण आहेत. तू कोण बघताय? इकडे कोण दिसत नाही. नामदेव का दिसतच नाही. नामदेव का दिसतच नाही. हातामध्ये फुल पॅकेट आहे तो. चला आपली सीट आहे, तो जाऊच आपल्या आतमध्ये. चला. हा तू नाही काय घेतला? खूपच झालं एक हाफच दे. काय काय केलं आता बघ.
धर, कट कर. माझ्या हात मेन
एकाचे दोन कर बघूया कसे करतस ते.
<laughs> जा ना.
वडापाव एकाचे दोन करता. दाखव दाखव कर. काय रे वडापाव पण लोक दोन दोन खातात.
पिवदार
चला आपण अर्ध आता वडापाव खाऊया.
चटणी तुका.
हां ते सगळंच ते तुम्ही टाक त्याच्यावरती, बस झाली. माणगावला आपण पोचलो, 9:30 वाजले. आपण चाय पिऊया, बाकी सगळे तिकडे आहेत, चाय पितात. तर चला पिऊया चाय आणि नंतर मग जाऊया तिकडे, बघूया कोण कोण काही काही गेली आहेत ते. तो चला म्हणून वाय जरा. आणि आमच्या छकुली तिकडे आता पिऊ वगैरे. आणि हेंका यांचे मगाशीपासून भेटले नाही. खयत खयत उठलो, स्वतःहूनच उठलो.
हॅलो.
तुम्ही झोपत नाही.
मग
येशील काय मानगावात?
मग तेच म्हणून म्हटलं बरं झालं नाही तर.
हा, तू गाडी येली काय फोन करतोय.
आज लय गर्दी आहे म्हणा.
त्याच्याकडे झोपलेलं तू?
हा.
खाऊ घेतलं की नाही काय?
हा, राजा येशील काय फोन
हा?
गाडीमध्ये गर्दी आहे.
करतोय.
अरे हा, तू दात दुखता ना? हकडे खायची दुखता ही की ही? परत परत सांग, खायची दुखता ती ही की ही? ही दुखता. मग हे मला चाललं आता.
रातभर झोपलो नाही.
कोणी कोणी दाड दुकान?
दात दुखता याची.
दाड कोण दुकान?
हाय कर, हाय कर.
हा. हसता. हे दोघं बरी झोपली आहेत. एक जागी झाली. जोडप्या जोडप्या बरा झोपला. अरे हकडे पण तीच परिस्थिती आहे. झोप, झोपा झोपा झोपा.
त्याचा आता बाबूचा बाबू ये.
चला टाटा टाटा.
अय, ह्या दादा बरं खेळ, मम्मीकडे जाऊ नको आता.
आता सो आणि हो काय करता तो नुसतो 10 वाजले तरी झोपलेलो घाणेरडो आणि न तोंड धुता जेवलो. खाल्ल्यान काय नाही काय. आता खरेदी चालू आहे पुंडलिकाची. खरी काय एवढी केवढी नक्की काय घेतलं?
बघून घ्यायचं आपण.
मग ठीक आहे. सगळा मस्त, पैसे पण मस्त आहेत. सोबतचे पैसे दे तेवढे. खेडमध्ये सगळेजण उतरले. पोचला आपण जवळजवळ 12 वाजता. तो सध्या खेड ऑलमोस्ट सगळं पब्लिक इथंच उतरला. आणि इकडे सध्या खाली झाला, सध्या ऑलमोस्ट सगळा खाली झाला. वरती वरती पण बाकी सगळे तिकडे पण भजी घेतात. आपण पण भजी घेतली, आपण भजी खाऊया, बघूया सगळ्याला. चला नाश्ता करूया, वॉटर बॉटल आणि हे. चला आता जेवूया, आमका भूक लागली. वाजले 1, 12:30, 12:45. चला नाही तर स्टेशन इला सगळं ऑलमोस्ट झाले. झोपले बिपलं. ए हो हो. सगळं काकी वगैरे असा. आणि मी जरा हय झोपतोय, हय जागा आली आहे तर हय आम्ही झोपूया वाय जरा पडूया. ते बरोबर की जेवलं की नाही आज? माका विचारलं नाही.
आम्ही नाही नाही घेतलं.
मग आम्ही पण ताच केला.
चला झोपूया बाई जरा, झोपा जरा. चला आबा उठा, उभे उभं लोळता, हे उभं लोळता, ह्या ह्या वया घड्याळ होईल, या वया घड्याळ घेतलेला तरी पण अजून दादा घड्याळ होईल.
परत परत नाहीतर देतो आणि बापसा इडो पाठव त्याचा.
आणि अजून घड्याळ होईल.
असं उठा की झोपलेलो वराचा उभे पाठव परत इडो देतो.
उभं उभं काय करता, असं करता,
तो असं होता नुसा उभे पाठव आणि काका का पाठव, आतू बितू पाठव सगळ्यांका.
आणि भांडा करता नुसतं. आणि एका मुंबई होई आहे, एका पुढच्या वेळी मुंबई नाही करता कसं होतो बघा.
आणि एका आणि मुंबई या, एका मुंबई नाही.
वाजले 2:15, 1:23 म्हणजे 1:30 वाजला आणि आपण झोपला थोडासा. बाकी सगळे झोपूया वाय, थोडासा आराम करूया, नंतर मग तुमका भेटते खाली उतरताना. सो चला थोडा आराम करूया. बेल घेतला आम्ही, थोडा खाता. बाकी सगळे झोपले आहेत, वाजले 3. सो चला बघूया, छकुरी पण झोपला, दानच चांगलाच झोपला. सो काय त्याचा आस्वाद घेऊया, मग चला जाऊया पुढे. वाजले किती बरोबर 3:35. सो चाय पितो. हे काका आपल्याला भेटलेले. सो इकडे ते चाय पितात इकडे सगळेजण. इकडे पण एक चाय दिला आपण, जवळ 7-8 चाय घेतला. ते चाय पितात. आणि अनिल इसोरकर हे काका, सो त्यांनी आपल्याला हेल्प केली थोडी, त्यामुळे समजत तुमका थोड्या दिवसांनी येत व्हिडिओ. आणि हे काका चाय पितात. सो चला आपण जरा चाय पिऊया. सर्व इकडे अचानक येऊचा आणि ऑलमोस्ट सगळेजण वेगळे वेगळे आपले काढतात. वाजले जरा लेट झाली, 6-5 वाजले गाडी खयच आणि सगळेजण आपले काढतात. आचे थांबतात तर आचे नाही थांबणार एकदा. सो ऑलमोस्ट हे आमचे काढलेले आहेत. हे काढला बाबा, हे बघ कसले. आणि म्हाका मागीर बऱ्या सगळीच ह्या घेतल्या ना वाटता. मुंबई विकत घेतला का रे? 4-5 बॅगी आणल्या, जाताना 2च बॅगी होत्यो. बॅगेत माझी बद्दल यातली एकच बॅग हा. सो चला, तू गेलं, बाकीचे नाही गेले.
हा, बाय बाय.
टाटा हो, टाटा टाटा टाटा.
टाटा व्हिडिओ.
माझी काकी खाली उतरली. टाटा. चला चला जाऊया. रिक्षा मागवलेली आहेत, द्या
ये ये चौकायचे तू.
रिक्षा मागवलेली आहेत. सो जाऊया वरती. बाकी सगळे आमचीच आहे मंडळी. चला बघूया रिक्षेत पटापटा बसूया सगळेजण आणि जाऊया. जायला आपण आता नांदगावात. काकी आपल्याला आणला पटापटा.
हो असा ठीक आहे, चला. हो इथे का यायची आहे, चला. हो चला. पांडव गेलो, शशी काका होते, शशी काका वगैरे जरा बसतात, इकडे जरा बसतात. बस घे आता, ही आमची आहे, आम्ही केलं बघ इथं. हा चला, सगळेजण पोचले आता घरी. वाजल्यात बरोबर 6, 5:45. सो चला जाऊया आता आपली बॅग घेऊया आणि जाऊया घरात.
किती बोलला त्याचा पत्ता नाही बाबा.
चला संध्याकाळचं वातावरण बघा. आपण पोचालो फायनली घरी. मस्तपैकी वाटलं घरी बसून, मस्त थोडंसं एकदम शांत असं वातावरण. नमस्कार मित्रांनो, आपण पोचलो आता घरी. 5 वाजले आपल्या उतरूक नांदगावात. मग आपण तिकडून रिक्षा वगैरे केली, 3 रिक्षा होती. मग 3 रिक्षातून आपण सगळेजण आलो. काकी वगैरे केळपुरी उतरला, त्याच्यामुळे थोडंसं वेळ लागलो. केळपुरी वगैरे उतरला तिकडं नशिबारी गाडी थोडीशी क्रॉसिंगला होती. सो केळपुरी उतरला, मग वरती वगैरे घेऊन आला, रिक्षेत बसवला, आपण सगळे निघालो आणि नंतर मग आपण पोचला घरी गांगवाडीत. सो आपल्या तिकडे रिक्षा गांगवाडी पोचले. मस्तपैकी असं प्रवास झालेला. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. सकाळी 3 वाजल्यापासून प्रवास असल्यामुळे 3:20पासून उठला, 3:20 उठला, त्यापासून ना थोडासा जरा त्रास झालो, जरा झोप काही कंप्लीट झाली नाही. दुपारी खूप गरम होत होतं असा विषय होतो. पण ठीक आहे, आता व्यवस्थित आलो आपण घरी आलो व्यवस्थित, सगळेजण मस्त घरी पोचलेले आहेत व्यवस्थित. सो थोडंसं आता फ्रेश होऊया, आंघोळ वगैरे करूया. असेच जर माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर साखरपुड्याचा व्हिडिओ तुमका इलेलो असा, तो पण व्हिडिओ तुम्ही त्या व्हिडिओ पण तुम्ही भरभरून प्रेम द्यावा आणि नक्की नक्की तो व्हिडिओ माझा पूर्ण बघा, व्हिडिओ बघा. आणि ह्यो पण माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तर खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.